नमस्कार मित्रांनो, पोलिस झाल्याचे बायकोला दाखवण्यासाठी घुसखोरी, दौंडमधील प्रशिक्षण केंद्रातील प्रकाराचा उलगडा. तर दौंडमध्ये एक तरुण पोलीस दलात भरती झाल्याची खोटी बातमी देत कुटुंबियांना फसवून राज्य राखीव पोलीस प्रशिक्षण केंद्रात घुसला आणि पोलीस गणवेशात चित्रीकरण केलेले आहे. सर्व आटापिटा त्याने कशासाठी केला, तर सविस्तर बातमी आपण जाणून घेऊयात. पण त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ती बातमी पाहूयात. तर बघा, दौंडमध्ये ही घटना घडलेली आहे. बेरोजगार असतानाही एका तरुणाने लग्नाच्या वेळी बायको व कुटुंबियांना पोलीस दलात भरती झाल्याची थाप मारली होती. परंतु वर्षभरानंतरही तो कुठल्याच पोलीस दलात हजर न झाल्याने कुटुंबियांनी त्याच्याकडे तगादा लावला होता. त्यांचे खोटे समाधान करण्यासाठी त्या तरुणाने थेट राज्य राखीव पोलीस प्रशिक्षण केंद्रात घुसखोरी केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलेला आहे. नानवीज, तालुका दौंड येथील राज्य राखीव पोलीस दलाच्या प्रशिक्षण केंद्रात जय राजेंद्र यादव, वय 25, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती या तोतयाने पोलीस पेहरावात 23 नोव्हेंबर रोजी घुसखोरी केली. पोलिसांचा गणवेश परिधान करीत त्याने केंद्राच्या आवारातील इमारती, कार्यालये व मैदानाचे छायाचित्र चित्रीकरण व व्हिडिओ चित्रण केले. केंद्रातील पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे चौकशी केली असता तो तोतया पोलीस असल्याचे आढळून आले. दौंड पोलीस ठाण्यात जय यादव याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य ओळखत दौंड पोलिसांनी सखोल चौकशी केली. त्याविषयी दौंडचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांनी सांगितले की, संशयित आरोपीने लग्नाच्या वेळी पत्नीला पोलीस दलात असल्याची थाप मारल्याचे तिचे खोटे समाधान करण्यासाठी त्याने पोलीस प्रशिक्षण केंद्र गाठले. घरच्यांना विश्वास वाटावा म्हणून त्याने केंद्रात चित्रीकरण केल्याची प्राथमिक माहिती आहे. परंतु त्याचे एकूण वर्तन पाहता त्याची सखोल चौकशी सुरू आहे. न्यायालयाच्या आदेशाने एक दिवस पोलीस कोठडीत ठेवल्यानंतर जय यादव याची जामिनावर सुटका करण्यात आली. पोलीस भरती परीक्षेत अनुत्तीर्ण. तपास अधिकारी तथा सहाय्यक निरीक्षक योगिता बोडखे यांनी सांगितले की, संशयित हा दोन वेळा राज्य राखीव पोलीस दलाच्या भरती परीक्षेत अनुत्तीर्ण झाला आहे. त्याने तायक्वांदोचे प्रशिक्षण घेतले आहे. प्रथमदर्शनी घातपाताचा हेतू दिसत नाही, परंतु सर्व शक्यता पडताळून तपास सुरू आहे. तर एका उमेदवाराने घरच्यांना फसवण्यासाठी हा उद्योग केलेला आहे आणि बेरोजगार असतानाही आपण पोलीस दलात असल्याचे भासवलेले आहे. अधिक माहिती पोलीस तपास करत आहे.